नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे भाकरीसोबत खाता येईल अशी चवळीच्या दाण्याची झणझणीत रस्सा भाजी. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये मोठा एक चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. अगदी छोट्या आकाराचा एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. कांदा एखाद मिनिट छान असा तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये या ठिकाणी बघा मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या छान अशा कुटून घेतलेल्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि छान असा हा लसूणसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण लालसर रंगावरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदा छान लालसर होईपर्यंत मी तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. कांदा आणि लसूण छान तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक कापून तो सुद्धा आपल्याला या तेलामध्ये टाकून छान असा गाळ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. भाजीसाठी टोमॅटो घेत असताना चांगला पिकलेला आणि छान लालबुंद घ्यायचा, म्हणजेच भाजीला रंग छान येतो, तसेच चव सुद्धा भाजीला खूप छान येते. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. यामुळे टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोमॅटो जो आहे तो छान मस्त गाळ होईपर्यंत मी तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. चला तर आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये पाऊण चमचा एवढा मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी पाव चमचा एवढं रंगासाठी मी काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे एखाद मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवळीचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे दाणेसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. एक वाटी एवढे चवळीचे दाणे या ठिकाणी मी घेतलेले आहेत. आता हे दाणेसुद्धा मी छान असे फोडणीमध्ये परतून घेत आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरती फोडणीमध्ये अजिबात पाणी वगैरे न टाकता वाफेवरती हे दाणे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आज आपण चवळीच्या दाण्यांची ही भाजी अजिबात वाटण वगैरे न करता झटपट अशी मस्त चटकदार भाजी बनवत आहे. आता हे दाणे मी छान मस्त बरोबर झाकण ठेवून तीन मिनिटे शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता परत एकदा मिक्स करून घेऊया आणि या दाण्यांमध्ये आपण छान असं गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. भाजी लवकर शिजायला सुद्धा मदत होते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका पातेल्यामध्ये मी छान असं गरम पाणी करून घेतलेलं आहे. साधारण एक ग्लास एवढं मी पाणी या भाजीमध्ये टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार पाणी भाजीमध्ये टाकून घेऊ शकता. या ठिकाणी मी दोन जणांना पुरेल एवढी भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला लगेचच उकळी आलेली आहे. भाजीला एक ते दोन उकळी आल्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पोहे खाण्याचे तीन चमचे एवढा मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिट भाजीला छान असं मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिट ही भाजी छान अशी शिजल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता माझ्याकडची सध्या कोथिंबीर संपलेली असल्यामुळे मी यामध्ये अजिबात कोथिंबीर वगैरे टाकलेली नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी खूप जास्त चविष्ट अशी झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि वाटण न करता सुद्धा आपल्या रस्सा भाजीला परफेक्ट असा दाटसरपणा आलेला आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्त झणझणीत तसेच चटकदार अशी आपली ही चवळीच्या दाण्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा आजच्या माझ्या या साध्या सोप्या पध्दतीने झटपट बनणारी चटकदार अशी चवळीच्या दाण्याची भाजी नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.